नमस्कार मंडळी, मी प्रिया पीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहे पिझ्झा सँडविच आणि ब्रेडपासून असा कुरकुरीत सँडविच बघणार आहे. आपण तीन टाईपचे सँडविच बघणार आहे. एक लहान मुलांसाठी, एक रेग्युलर सँडविच असणार आहे आणि हा तिसरा आहे तो पिझ्झा सँडविच. असे तीन टाईपचे सँडविच आपण इथं बघणार आहे. टेस्ट खूप छान असणार आहे, अप्रतिम लागणार आहे आणि कुरकुरीत असं छान असं स्नॅक्स असणार आहे. आपल्याला नाश्त्यासाठी पण यूज करणार आहे याचा. चला तर मग सुरुवात करूया. इथे काय केलेलं आहे, मी पाच बटाटे छान असे शिजवून घेतलेले आहे, ते हाताने कुस्करणार आहे. तुम्ही खिसणीचा वापर करून खिसला तरी चालेल किंवा हाताने चांगलं स्मॅश करून घ्या. बघा इथं फक्त यामध्ये ना असं जाडसरपणा किंवा गाठ अशी राहिली नाही पाहिजे. यामध्ये नंतर आपण एक मोठं टोमॅटो घेतलेलं आहे, ते पण खूप छान पद्धतीनं बारीक चिरलेलं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा घ्यायचा आहे, तोही खूप छान पद्धतीने बारीक चिरायचा आहे इथे. आणि सर्व एकत्र करायचं आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर मी बारीक चिरलेली घातलेली आहे यामध्ये. त्यानंतर मी काय केलेलं आहे, दोन चमचे छोटे चमचे आहे, दोन चमचे मी जिऱ्याची पावडर घातलेली आहे यामध्ये, बघू शकता इथे. आणि अर्धा चमचे मीठ घातलेलं आहे, चवीप्रमाणे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मीठ घालू शकता. आणि छान असं कुस्करून घ्यायचं आहे. आणि आता हे एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे जिन्नस एका ठिकाणी राहणार नाहीत किंवा सगळीकडे असे व्यवस्थित पसरले जातील. आता हे झालेलं आहे मुलांसाठी सँडविच तयार चं सारण आहे ते. आता आपण एक स्लाइस घ्यायची ब्रेडची आणि त्या ब्रेडच्या स्लाइसवर असे छान असं लावून घ्यायचं आहे. आणि वर वरून एक ब्रेड घ्यायचा आहे, तो पण छान असं दाबून घ्या, नाही तर सुटला जाईल असा. बघा मी वरून एक ब्रेड छान असं ठेवून व्यवस्थित कोणे त्याचे बघून परफेक्ट ठेवून असं छान असं दाबून घ्यायचं आहे. हा झालेला आहे लहान मुलांसाठी. आता याच ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, मोठ्यांसाठी काय करायचं आहे, फक्त यामध्ये मिरचीचा वापर करायचा आहे, कारण मोठ्या लोकांना तिखट खूप आवडतं किंवा मोठ्या लोकांना तिखटच चांगलं वाटतं. त्यामुळे बारीक चिरलेली अशी छानशी मिरची घेतलेली आहे, ते एकजीव करून घ्यायचं आहे त्याच पिठामध्ये. ते सारण आहे, सारण मी चेंज केलेलं नाही आहे. आणि आता काय केलं, दुसरा एक ब्ले ब्रेडची स्लाइस घेतलेला आहे आणि त्या स्लाइसवर मस्तपैकी असं ते आपलं सारण आहे ते भरभरून घातलेलं आहे. आणि वरून एक छान असा दुसरा पाव घेतलेला आहे, त्याची स्लाइस मी त्याला लावून घेतलेली आहे, बघू शकता इथे. आता काय करायचं आहे, तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे आणि गॅस कमी करायचा आहे. तवा गरम झाला की गॅस कमी करून घ्यायचा. त्यावर असं वरनं हाताने तुम्ही प्रेस करून छान असं पाव त्याला सँडविच बनवू शकता. किंवा तुम्हाला जर गरम लागत असेल तर तुम्ही काय करा, तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या जाड वस्तू म्हणजे एखादा तांब्या किंवा पेला जो जाड आहे ना त्यानं वरून प्रेस करण्याचा प्रयत्न करा. मी छान असं दोन्ही बाजूनी भा भाजून घेणार आहे. आणि हा असा जरी खाला तरी चालेल, एक नंबर. ज्यांना ऑइल खायचं नाही किंवा तूप ज्यांना आवडत नाही खायला त्यांच्यासाठी हा असाच सँडविच बास आहे. दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून घ्यायचा आहे. पण ह्याला तुपाशिवाय चव येत नाही म्हणतात ना, म्हणून मी काय केलेलं आहे, छान असं एक चमचा तूप घेतलेलं आहे. दोन्ही बाजूनी छान असं भरपूर तूप मी लावून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आणि छान असं पलटी केलेलं आहे, इकडं पण छान असं खरपूस भाजलेलं आहे, अजून कलर व्यवस्थित आलेला नाही आहे इथे. आणि मी परत वरूनही तूप लावणार आहे, दोन्ही बाजूनी भरपूर तूप लावून घेतलेलं आहे, कारण मला तुपाशिवाय जमत नाही.
आणि छान असं मी खरपूस भाजून घेतलेलं आहे इथे ब्रेड बघा दोन्ही बाजूनी. आणि लहान मुलांसाठी तर तुम्ही आवर्जून तूप लावा, लहान मुलं अशी पण तूप खातच नाही जास्त करून. मग त्या अशा काहीतरी गोष्टी करायच्या की त्यांच्या पोटात पौष्टिक पण गेलं पाहिजे आणि तूप पण गेलं पाहिजे. म्हणून मी दोन्ही बाजूनी तूप लावल्याने हा मुलांना सँडविच डब्याला तुम्ही देऊ शकता किंवा घरी जरी तुम्हाला असं सकाळचा नाश्ता जरी केलं तरी चालेल. बघा इथे व्यवस्थित आहे आणि छान असं भाजलेलं आहे. बघा मी तुम्हाला कट करूनही दाखवणार आहे सँडविच कसं छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत मी छान असं भाजलेलं आहे. कट झाल्यानंतर असं कुरकुरीत वास दिसतोय बघा. बघा आपला सँडविच कट करून झालेला आहे, मी तुम्हाला दाखवत आहे कसा वाटला. ही रेसिपी लहान मुलांसाठी तर अप्रतिम आहे आणि मोठ्यांनाही खूप आवडते. आता तिसरा टाईप बघूया आपण यामध्ये. यामध्ये मी काय केलेलं आहे, हे चीजचं अमूलचं चीज क्यूब घेतलेलं आहे, ते यामध्ये मी एकच्या एक घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्त चीज आवडत असेल तर तुम्ही जास्त वापर केला तरी चालेल, दोन घ्या, तीन घ्या, कितीही घ्या, पण मी एकच जा घेतलेलं आहे, जास्त मला चीज नको आहे, कारण जास्त चीज खाली परत आणि वजन वाढण्याची शक्यता असतेच ना म्हणून. आणि हे काय आहे, घरच्या घरी केलेला माझा पिझ्झा सॉस होता, तो शिल्लक राहिला तो पिझ्झा बनवलेला मी, माझा सॉस शिल्लक राहिला होता त्याचा वापर मी ते केलेला आहे. छान असं ब्रेडच्या स्लाइसला मी लावून घेतलेला आहे. ही बघा, ही एक ब्रेडची स्लाइसला व्यवस्थित असं भरभरून मी सॉस लावून घेतलेला आहे आणि त्यावर काय केलेलं आहे, छान असं हे सारण आहे ते पूर्ण असं छान असं भरून घेतलेलं आहे. व्यवस्थित प्रेस करून दाबून घ्या इथे. तुम्हाला जेवढं जर सारण जास्त आवडत असेल तुम्ही त्याचा वापर जास्त करा, शक्यतो जास्त सारणाचा वापर केल्याला चांगलं लागतं. त्यानंतर दुसरी एक स्लाइस घ्यायची आहे ब्रेडची, त्यालाही छान असं भरभरून सॉस लावून घ्यायचा आहे बघा इथे. आणि हा सॉस घरच्या घरी केलेला आहे पिझ्झा सॉस, याची रेसिपी मी लवकरच आपल्या चॅनलला अपलोड करणार आहे. आणि इतकं अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये हा सॉस बनवून तयार होतो आणि इतका टेस्टी लागतो की तुम्ही विसरून जाल की पिझ्झा तुम्ही घरी बनवला आहे, एवढी टेस्ट छान येईल त्याची. आणि वरून छान असा ही स्लाइस आहे मी प्रेस केलेली आहे व्यवस्थित अशी, आणि दाबायचं आहे थोडं जेणेकरून सुटू नये म्हणून. आणि सेम प्रोसेस आहे, तव्यावर छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, दोन्ही बाजूनी थोडासा खरपूस भाजूपर्यंत घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप लावू शकता, तुम्हाला हवं असेल तुम्ही तेल लावू शकता, किंवा तुम्ही काही जरी नाही लावलं तरी चालेल, फक्त दोन्ही बाजूनी छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि गॅस कमी ठेवायचा आहे, कमी गॅसवर भाजल्यामुळे कसं होतं कुरकुरीत पाव होतो, त्यामुळे टेस्ट वेगळीच लागते आणि थोडासा मध्ये मध्ये क्रंच पण खूप छान येतो. बघा आता आपला पाव दोन्ही बाजूनी भाजत आहे. आता मी पलटी करणार आहे आणि दोन्ही बाजून छान असं आपला भाजून झालेला आहे. आता वरून मस्तपैकी मी तूप लावणार आहे. बघा चमच्याभर तूप घ्यायचं आहे, दोन्ही बाजूनी लावून घ्या, मस्त असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही एका बाजून तरी तूप लावलं तरी चालेल आणि जरी नाही लावलं तरी पण चालेल. मी दोन्ही बाजून छान असं तूप लावलेलं आहे, खरपूस छान असं मी भाजलेला आहे इथे बघू शकता इथे. आणि मस्तपैकी आपला पिझ्झा सँडविच तयार झालेला आहे, बघू शकता इथे व्यवस्थित असं छान असं डेकोरेशन तर किती छान दिसते बघा. त्याचा कलर तर इतका अप्रतिम आलेला आहे, टोमॅटो सॉसमुळे लाल भडक सॉस आहे इथे व्यव घरी केलेला आहे. आणि आणि टेक्स्चर बघा तुम्ही, इतकं छान कु कुरकुरीत आणि क्रंची लागणार आहे, टेस्ट त्याचा अप्रतिम आहे. तुम्ही विसरून जाल की हा सँडविच तुम्ही घरी बनवलेला आहे, इतका टेस्टी आहे हा सँडविच.
आणि तुम्हाला कसं कुठला सँडविच यातला आवडला आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना शेअर करा. आणि आपल्या चॅनलला असे व्यवस्थित सिम्पल सिम्पल रेसिपी येता येणार आहेत आणि त्या इतक्या सोप्या असणार की आणि त्याची टेस्टही खूप छान असणार आहे. तुम्हाला जरूर ती टेस्ट आणि आवडेल आणि रेसिपी पण तुम्हाला आवडतील. आणि काही छोट्या मोठ्या ट्रिक्स आहेत त्याही तुम्हाला मी सांगत जाणार आहे अधूनमधून. असा आहे आपला पिझ्झा सँडविच. छोट्या लहान मोठ्या भुकासाठी तुम्ही यूज के करू शकता किंवा आणि हा झटपट होणारा पदार्थ आहे ज्याला जास्त वेळ लागणार नाही.